भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समुहाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा 12वा स्मृतिदिन भगूर इथं साजरा करण्यात आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966ला मुंबई इथं शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसांच्या न्यायासाठी हजारो तरुण मुंबईत लढू लागले. याच काळामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी असलेल्या भगूरमध्ये बाळासाहेबांनी शिवसेनेच्या भगूर शाखेचा उगम केला. शिवसेनेची शाखा फक्त मुंबई आणि ठाणे या ठिकाणी उघडण्यात आलेली होती. बाळासाहेबांना सावरकरांविषयी असलेलं आकर्षण, त्यांच्या विचारांची आवड आणि भगूरच्या शिवसैनिकांची तळमळ यामुळे शिवसेनेची तिसरी शाखा भगूर इथं 22 ऑक्टोबर 1966ला स्थापना झाली. यानंतर त्यांचा वाढदिवस भगूर इथं साजरा करण्यात आला. याच दिवशी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी बाळासाहेबांनी दिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचं ठरलं आणि दिनांक 23 जानेवारी 1970ला बाळासाहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धमूर्तीचं उद्घाटन करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आज भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समुहाच्या वतीनं भगूर इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी सुनील जोरे यांच्या हस्ते बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी योगेश बुरके यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज अखिल हिंदूंचे पंचप्राण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा 12वा स्मृतिदिन आहे. भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही साहेबांचा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा केला आहे. साहेबांचे विचार हे, साहेब जरी हयात नाही तरी त्यांचे विचार आम्ही आमच्या हृदयात जपून ठेवलेले आहेत. जो या देशावर प्रेम करणारा आणि या देशाला आपलं म्हणणारा हा सर्व जाती धर्माचा कुणी असो तरी तो हिंदू. हे सावरकरांचे विचार, हे साहेबांचे विचार आम्ही आमच्या हृदयात जपले. यापुढे साहेबांच्या चिरंतन स्मृती आम्ही या जपून ठेवू, अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त
यावेळी सावरकर समूहाचे मनोज कुवर, प्रवीण वाघ, निलेश हसे, संतोष आहेरराव, सुनील करंजकर, खंडू रामगडे, संतोष मुजाट, दीपक लोट हे यावेळेस उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेना हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं मतं मागणाऱ्या भगूरच्या शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाचा विसर पडल्याचं पाहायला मिळालं. भारत चव्हाण, NEWS TODAY, Bhagur.